नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आठ हजार शाळा ह्या रिकाम्या म्हणजे शून्य विद्यार्थी संख्येच्या आहेत, तर वीस हजार शिक्षक तब्बल फुकटचा पगार घेत आहेत अशा पद्धतीचं टायटल लोकमत पेपरमध्ये आलेलं आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की जवळपास वीस हजार शिक्षक हे शून्य विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये कार्यरत सध्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा बातमी नेमकी काय आहे की देशभरामधील जवळपास आठ हजार शाळांमध्ये चोवीस पंचवीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षामध्ये एकही विद्यार्थी नाही अशी आकडेवारी खुद्द आता शिक्षण मंत्रालयानं जारी केलेली आहे. आणि यामध्ये शून्य प्रवेश असलेल्या शाळांमध्ये जवळपास वीस हजार आठशे सतरा शिक्षक कार्यरत असून ते फुकटचा पगार घेत आहेत. तरी यंदा शून्य प्रवेश शाळांमध्ये जवळपास पाच हजारांनी घट झालेली आहे असं सुद्धा त्यांचा निष्कर्ष आहे. एक शिक्षकी शाळांमध्ये उत्तर प्रदेश आघाडीवर असून त्या पाठोपाठ झारखंड, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश यांचा नंबर लागतो. तर आपण दुसरी महत्त्वाची बातमी बघितली तर सर्वाधिक शून्य शाळांचं प्रमाण म्हणजे शून्य विद्यार्थी असलेल्या शाळांचं प्रमाण हे पश्चिम बंगालमध्ये असून त्या ठिकाणी सर्वाधिक तीन हजार आठशे बारा शाळा आहेत. तर एकाच म्हणजे अर्थातच पश्चिम बंगालमध्येच सतरा हजार नऊशे पासष्ट शिक्षक हे सध्या रिकामे आहेत, तरीसुद्धा त्यांचा पगार सुरू आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर तेलंगणा असून त्या ठिकाणी दोन हजार दोनशे पंचेचाळीस शाळांमध्ये जवळपास एक हजार सोळा शिक्षक हे कार्यरत आहेत. मध्य प्रदेशामध्ये चारशे त्रेसष्ट शाळा आणि दोनशे त्रे तेवीस शिक्षक आहेत. शिक्षण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशातील शून्य प्रवेश असलेल्या शाळांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास कमी झालेली आहे, पाच हजारांनी कमी झालेली आहे आणि ही संख्या आता सात हजार नऊशे त्र्याण्णववरती पोहोचलेली आहे. तर आता महाराष्ट्राचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर शून्य विद्यार्थी असलेल्या किंवा शून्य प्रवेश असलेल्या शाळांमध्ये महाराष्ट्र त्या ठिकाणी कुठेच नाही आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या शाळांमध्ये काही ना काहीतरी विद्यार्थी निश्चितच आहेत. ही महाराष्ट्रासाठी अतिशय सकारात्मक बाब असं म्हणायला काहीतरी हरकत नाही. तर एकच शिक्षक असलेल्या शाळांची संख्या जवळपास एक लाख आहे. उत्तर प्रदेशामध्ये एक्क्याऐंशी शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी शून्य प्रवेश आहेत, परंतु इतर आपण राज्यभराचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर एक लाखाहून अधिक अशा शाळा आहेत की ज्या ठिकाणी एकच शिक्षक कार्यरत आहेत, म्हणजे एक शिक्षकी शाळा ह्या आहेत. त्यामुळं अत्यंत डोळे विस्फारून टाकणारी ही आकडेवारी सध्या आपल्या सर्वांसमोर येत आहे. निश्चितच या बाबतीमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार तातडीने पावले उचलेल आणि ज्या रिकाम्या शाळांची व रिकाम्या वर्गखोल्यांची संख्या आहे तर ती लवकरच कमी होईल अशा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करूयात आणि थांबूयात. खूप खूप धन्यवाद.